लोकजागर संघटनेचे संस्थापक अध्यक्ष केशव पाटील जंजाळ यांच्या वाढदिवसानिमित्त तसेच दीपावली स्नेहमिलन या निमित्ताने भायडी येथे विविध सामाजिक उपक्रम साजरा. केशव पाटील जंजाळ यांना वाढदिवसाच्या शुभेच्छा देण्यासाठी काँग्रेसचे जिल्हाध्यक्ष राजाभाऊ देशमुख तसेच तालुका अध्यक्ष त्र्यंबकआप्पा पाबळे, माजी जिल्हा परिषद सदस्य कमलाकर बापू साबळे, माजी सभापती परमेश्वर पाटील लोखंडे यांच्यासह अनेक परिसरातील मान्यवरांनी शुभेच्छा दिल्या. त्याचबरोबर वडाळा वालसा या सर्कलमधील कार्यकर्त्यांनी येऊन केशव पाटील जंजाळ यांना शुभेच्छा दिल्या. तसेच या ठिकाणी दिवाळी स्नेहमिलनचा कार्यक्रम आयोजित करण्यात आला होता. वालसा सर्कलचे नेते तथा लोकजागर अभियान संघटनेचे अध्यक्ष केशव पाटील जंजाळ यांच्या वाढदिवसानिमित्त सामाजिक उपक्रम राबवण्यात आले. त्यामध्ये तीनशे ऐंशी नागरिकांनी यामध्ये सहभाग घेतला आहे. एस नेत्र रुग्णालय छत्रपती संभाजीनगर यांच्या टीमला या ठिकाणी आमंत्रित करण्यात आले होते. यामध्ये तीनशे ऐंशी नागरिकांनी डोळे तपासले. यामध्ये पन्नास जणांचे ऑपरे डोळ्याचे मोतीबिंदूचे ऑपरेशन करण्याचं या ठिकाणी ठरवण्यात आलं. तसेच इतरांना चष्मे वाटप होणार आहेत. तस याचबरोबर या ठिकाणी रक्तदान शिबिरमध्ये जवळपास सत्तावीस लोकांनी सहभाग नोंदवला होता. रक्तदान शिबिरमध्ये आप रक्तदान करून चांगला प्रतिसाद नोंदवला आहे. जालना ब्लड बँक यांच्या कर्मचाऱ्यांनी या ठिकाणी परिश्रम घेतले. त्याचबरोबर या दीपावली स्नेहमिलन तसेच केशव पाटील जंजाळ यांच्या वाढदिवसानिमित्त नागरिकांनी भरभरून शुभेच्छा दिल्या. त्याचबरोबर या ठिकाणी केशव पाटील जंजाळ यांनी आलेल्या मान्यवरांना संबोधित केले. नेमकं काय म्हणाले केशव पाटील जंजाळ आपण बघूया.
सगळे माझ्यासमोर बसलात ना, खऱ्या अर्थानं तुमचे मी जाहीर सगळ्यांचे आशीर्वाद घेतो या निमित्तानं, कारण तुम्ही आज मला जो वेळ सकाळपासून आठ वाजल्यापासून तुम्ही आलात आणि आता पण थांबलात, हे माझ्यावरती आनंद उपकार तुमचे सगळ्यांचे झालेले आहेत. खऱ्या अर्थानं मी जे काम आतापर्यंत करत आलेलो आहे, हे कामाची पावती तुम्ही सगळ्या लोकांनी दिलेली आहे. माननीय आमचे मार्गदर्शक सिद्धार्थ दादा माझ्या विनंतीला मान देऊन आपण या ठिकाणी मला आशीर्वाद देण्याचे आलात. खऱ्या अर्थानं हे माझं अहो भाग्य मी समजतो, त्या तुमच्या माध्यमातून मला आशीर्वाद या ठिकाणी मिळत आहे. आणि पुनश्च एकदा आज मोठ्या संख्येने आपण आलात. खऱ्या अर्थानं हा वाढदिवसाचा कार्यक्रम वय सांगायला नकोय, परंतु मी चौवेचाळीस वर्ष संपून पंचेचाळीस वर्षात जातोय आणि त्यामुळं मी देश सेवा आठ वर्ष करून दोन हजार दहा नंतर राजकारणामध्ये आल्याच्या नंतर शंभर टक्क्यापैकी गुरुजी फक्त ऐंशी टक्के राज समाजकारण आणि विशेषज्ञ राजकारणी दादा रावे साहेब तुमच्या माहितीत तो कोट्याचे सरपंच या ठिकाणी बसले, कोट्याचे रामभाऊ या ठिकाणी बसलेले, प्रत्येक गावचे सरपंच या ठिकाणी बसलेले, गोद्री असेल, माळेगाव असेल, कोटा असेल, वासरा असेल, बोरगाव जागीर असेल, सिपोरा असेल, दावपूर असेल, टाकळे असेल, बाबुळगाव असेल, विरेगाव असेल, बायडी असेल, तळणी असेल, वर्षेल असेल, निमोळा असेल आणि जवळपासच्या तालुक्यात भोकरदन तालुका आणि जाफराबाद तालुका, आज दोन्ही तालुक्यातनं नवे नवे तर बुलढाणा जिल्हा आणि छत्रपती संभाजीनगर मधनं बरेचसे लोक या ठिकाणी भेटी द्यायला मला आले. मला तुम्हाला एकच सांगायचं आहे बरं का आप्पा, मी जे काम करतोय ना खऱ्या अर्थानं यांच्या वडिलांची ती खरं मला शिकवण आहे. ग्रामगीतेचे प्रचारक म्हणून ज्या उद्धव दादा आपल्या भागात यायचे त्यांच्या वाणीत मला शिकायला मिळालंय की आपण शंभर टक्के आयुष्य कधी मरणार याची गॅरंटी कोणाला नाही, परंतु जो क्षण मी जगतोय ना तो क्षण मी समाजासाठी भेटला पाहिजे, समाजाला न्याय दिला पाहिजे. आणि त्याच भावनेनं मी गेल्या सहा वर्षापासून मोत्याबिंदूचे कॅम्प घेतो, ज्या माध्यमातून अडीच हजार पेक्षा जास्त लोकांना दृष्टी देण्याचं काम आम्ही आमच्या लोकजागर संघटनेच्या माध्यमातून आतापर्यंत केलेलं आहे. आणि आजही कॅम्प आम्ही ठेवलेला आहे. ब्लड डोनेट कॅम्प जवळपास मी स्वतः वीस ते पंचवीस हजार रक्तदान केलेलं आहे. दानादान रक्तदान. आज बरेचसे लोक म्हणतात आम्ही रक्तदान करणार नाहीये का? का मा रक्त रक्ते? अरे बाबा, तुम्ही जर असं म्हटलं ते रक्तदान कोण करणार? आज थॅलेसेमिया नावाचा आवाज, ज्या आजारामुळे लहान लहान बालकांना त्रास होतोय, ज्यांना रक्त मिळत नाहीये आणि ते रक्त मिळत नाही म्हणून मी बऱ्याच ठिकाणी कॅम्प लावतो, कारण त्या लहान मुलांना रक्त पुरवठा झाला पाहिजे, ज्या माध्यमातून तुम्हाला तो आशीर्वाद मिळणार आहे. आता मागच्या काळामध्ये ज्या धाराशिव जिल्ह्याला गोदाकाठला पूर आला होता, त्या काळामध्ये एकशे दहा क्विंटल धान्य दादा आम्ही या भागात जमा केलेलं आहे. ते एकट्याचं पुण्य मला लाभलेलं नाही दादा. कोट्याचे सरपंच आहेत, जे जे आले विलास बापू तुम्हाला माहिती आहे, हे पुण्य माझ्यासोबत तुम्हाला सुद्धा लागलेलं आहे. कारण घासातला घास द्यायची दानत तुमची असली पाहिजे. आणि आज जर तुम्ही ती दानत ठेवली नाही नंदू भाऊ, तर खऱ्या अर्थानं आपलं दुर्भाग्य मी म्हणावं लागेल. सुभाष बाबा पोटे आणि आमची पुरी टीम त्या ठिकाणी पुऱ्या ताकदीनं या दहा ते बारा गावात फिरलो आणि सगळ्या लोकांना म्हटलं की आपल्याला धान्य द्यायचे. काही लोक आपल्या टीका करायला लागले, दादा बरं का, केव्हा टीका करायला लागले? अरे एक एक नाटकच करते नेहमी केशव. केशव म्हणजे नाटक्या माणूस, केशव म्हणजे कधी नाटक्या माणूस आहे, काहीतरी करत राहतो नेहमी. पण मला एक म्हणायचे, अरे तुम्ही जर माणूस म्हणून जगू लागले, जर संकट जर दुसऱ्यावर आलं असेल तर त्यावेळेस तुम्ही जर त्याच्या संकटात जर उभं राहायचे तुमचं दायित्व जर नसेल तर खऱ्या अर्थानं तुम्ही आले जन्माला गधाड्यासारखे, जगणारे गधाड्यासारखे आणि मरणारे गधाड्यासारखे. माणूस म्हणून जगा, माणूस की जपा. मला एकच कळतंय ना, हिंदू बनूंगा ना मुसलमान बनूंगा, ना हिंदू बनूंगा ना मुसलमान बनूंगा, इंसान की औलाद हूं इंसान बनूंगा. या गाण्याप्रमाणे मला राहायला आवडतं. बऱ्याचशा लोकांना माझा स्वभाव आवडत नाही दादा, मी स्पष्ट बोलणार माणूस आहे. काऊन? कारण मी समाजकारण करतो.
धर्माचं रक्षण करत असताना प्रत्येक समाजाला सोबत घेऊन चालणं हे आपलं कर्तव्य आहे. आज आमच्या वहिनी जिल्हा परिषदेचं काम केलं त्यांनी, पहिले पंचायत सदस्य होते, त्यांनी सांगितलं माझ्या नशिबात नाही दादा, मी देशसेवा करून आलो, माझ्या नशिबामध्ये राजकारणाची रेषा पुसल्या गेलेली, कर्तव्य पुसल्या गेलेली आहे. कोणी मोहतरम भाऊ, कारण अहो आरक्षण सरपंच पद एस सी, पंचायत समिती ओबीसी, पुढे सरपंच महिला, झडपी ओबीसी. आता म्हणलं आता शंभर टक्के ओपन पुरुष निघालं आता सुभाष बाबा गुंड्या भाषी म्हणून तयार होतो, निघालं आरक्षण सुधार भाऊ पुन्हा ओबीसी, म्हणजे तुमच्याच वहिनी नशिबात. आमचं काय, आम्हाला सालदा सारखे पण पोत्यात उचलले, हा पोत्यात उचलले मी उचलले, परंतु काय का होईना त्यांच्या माध्यमातून मला ही सेवा करायची संधी भेटली. मग ते तुम्ही म्हणशाल का केशव राजकारण काय लागतं तुम्हाला, समाजकारण करा ना, कशाला पदे घेता, कशाला लढता निवडणुका. पण तुम्हाला सांगतो, या देशामध्ये नव्हे तर जगामध्ये जर समाजसेवा करायची असेल तर त्या ठिकाणी राजकीय ताकद सोबत असल्याशिवाय समाजकारण करता जात नाही. मी तर बरेचसे समाजसेवक या राजकीय लोकांना संपवून टाकलेले आहेत, या राजकीय लोकांनी हे समाजसेवक संपवून टाकलेले आहेत. आणि त्यामुळं जर तुमची सेवा करायची असेल, तुम्हाला न्याय मिळवून द्यायचा असेल, तुमच्यासाठी भांडायचं असेल तर त्या ठिकाणी एखाद्या पदाची गरज लागते. आणि म्हणून आम्ही वहिनीच्या माध्यमातून तर होईना पण या निवडणुका लढतो विलास भाऊ, आणि म्हणून आपल्याला आपल्या सरकारमध्ये कामं करता गेले.